लग्नाला नाही म्हणालं म्हणून एका गर्लफ्रेंडने आपल्या बॉयफ्रेंडच्या प्रायव्हेट पार्टवरती हल्ला करून टाकला. ही गोष्ट मुंबई सांताक्रूजची आहे.
मुंबई के कलीना में दिल दहलाने वाली वारदात हुई है. एक महिला ने अपने प्रेमी के निजी अंग पर हमला किया है.
इथे एक गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड रिलेशनशिपमध्ये होते, 7 वर्षापासून होतं, एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर, दोघांचीही मुलं होते. गर्लफ्रेंड एक दिवस आपल्या बॉयफ्रेंडला भेटण्यासाठी बोलवते, म्हणते मी काही स्वीट्स आणलेत आणि मला तुला भेटायचंय. भेटल्यानंतर बोलता बोलता प्रश्न विचारते की लग्न कधी करायचंय. त्यावरती हा थोडी टाळमटाळ करतो आणि ही गर्लफ्रेंड त्याच्या प्रायव्हेट पार्टवरती चाकूने हल्ला करते. कसं बसं तो तिथून निघतो आणि आपले प्राण वाचवतो, हॉस्पिटलमध्ये पोहोचतो. बघा, ह्यालाच म्हणतात the ultimatum implosion. ऑफिसेसमध्ये बऱ्याचदा असं होतं, एका कर्मचाऱ्याला वाटतं की आता जातो आणि बॉसला एक अल्टिमेटमच देऊन टाकतो. जातो आणि बॉसला म्हणतो की येणाऱ्या 2 महिन्यामध्ये तुम्ही जर माझी सॅलरी वाढवली नाही, मला जर प्रमोट नाही केले तर मी आता चाललो. बॉसला वाटतं मला धमकी देतोय, ह्याच्याशिवाय ऑफिस चालत नाही असं ह्याला वाटतंय. आणि मग हा बॉस म्हणतो की तुला जायचं असेल तर तू जाऊ शकतोस, काही प्रॉब्लेम नाही. जॉबही हा गमावून बसतो, क्रेडिबिलिटी गमावून बसतो आणि ह्याच्याकडे दुसरा बॅकअपही नसतो आणि हा जॉब मात्र ह्या जॉबपासून त्याला हात धुवून बसावा लागतो. क्लायंट एक्सपेक्टेशन सुद्धा बघा, बऱ्याचदा असं होतं की एक क्लायंट 50% निगोशिएशनपर्यंत पोहोचतात आणि सेल्सवाल्याला म्हणतात की तुम्ही 50% डिस्काउंट देत असाल तर मी ही डील फायनल करायला तयार आहे. हा सेल्स एजंट असतो, तो म्हणतो की 50% पॉसिबल नाही आहे साहेब. हा उठून जातो आणि बाहेर कुठेतरी त्याही पेक्षा जास्त महागाची त्याला डील करावं लागते, कारण इथे तो अल्टिमेटम देऊन बसला होता. बऱ्याचदा आपण लाईफमध्ये ना अल्टिमेटम देऊन बसतो, समोरच्याला म्हणतो की तू हे केलंस तर मी हे करेल, अदरवाईज मी हे करणार नाही. आणि त्या केसेसमध्ये आपण बऱ्याचदा दोघांचं नुकसान करून बसतो. अल्टिमेटमपेक्षा मला वाटतं की ऑप्शन्स देणं गरजेचं आहे, काउन्सिलिंग करणं गरजेचं आहे, कन्व्हिन्स करणं गरजेचं आहे. गर्लफ्रेंड बॉयफ्रेंडच्या केसमध्ये बोलून काही सॉर्ट झालं असतं, पण बघा अल्टिमेटम देऊन काय झालं, दोघांचीही लाईफ खराब झाली. ह्या एम्प्लॉईच्या केसमध्ये काय झालं, अल्टिमेटम देऊन हाही जॉबपासून हात धुवून बसला आणि एम्प्लॉई सुद्धा चांगल्या आपल्या परफॉर्मरला सोडून बसला. बऱ्याचदा काय होतं, अल्टिमेटमपेक्षा तुम्ही विन विन विचार करणं गरजेचं आहे. समोरचाही जिंकला पाहिजे, आपणही जिंकलो पाहिजे, असं काहीतरी बोललं पाहिजे, ऑप्शन्स दिले पाहिजे. नाहीतर अल्टिमेटम इम्प्लोजन हे बऱ्याचदा आपल्यासोबत होत असतं. तुमच्यासोबत कधी कधी असं झालंय का, तुमच्यासोबत किंवा मित्रासोबत? मला कमेंटमध्ये जाऊन सांगा.